उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी आज मुंबईत शिवसेना मनसे युतीची घोषणा केली. पंढरीत ही बातमी समजताच उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, उपशहर प्रमुख गजानन टल्लू, नितीन थिटे, बाळासाहेब देवकर, भैया पवार आदींनी जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, तालुका प्रमुख बंडू घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली नामदेव पायरी येथे एकमेकास पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रथम श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन करून मराठी माणसासाठी ही युती अभेद्य व कायम चिरंतर तेवत राहो अशी प्रार्थना केली. यावेळी बोलताना उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे म्हणाले, आपण बाबूराव वडणे जिल्हाप्रमुख असल्यापासून रिपीट घ्या आपण बाबूराव वडणे जिल्हाप्रमुख असल्यापासून शिवसेना पक्षाचं काम करतोय, परंतु दोन हजार चार सालचा तो काळा दिवस आजही आठवला तरी अंगावर काटा उभा राहतो. ठाकरे कुटुंबीय फुटीच्या मार्गावरून गेले. राजसाहेबांनी सौता सुभा मांडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. हा धक्का शिवसैनिक विसरू शकत नाहीत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व तमाम शिवसैनिकांना या फुटीच्या तीव्र वेदना झाल्या. यातूनच शिवसैनिकांचं मोठं नुकसान झालं. राज व उद्धव साहेब एकत्र यावेत यासाठी भरपूर प्रयत्न झालेत, परंतु यश येत नव्हते. आज वीस वर्षानंतर आज वीस वर्षानंतर दुभंगलेली मने एक झाली. आजचा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल आणि आजचा हा दिवस पाहण्यासाठी बाळासाहेब हवे होते. शिवसेना मनसे युतीचं तमाम शिवसैनिक व मनसे व मनसे सैनिकांनी स्वागत केले असून मराठी माणसाचे न्याय हक्कासाठी ही युती गरजेची होती. या युतीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.